बातमी आहे संरक्षक भिंती उभारण्याच्या नावाखाली म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याची. मुंबईत अनेक ठिकाणी संरक्षक भिंती उभारण्याच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचे लुटल्याचं धक्कादायक प्रकार समोर आले आणि याआधीही लोकशाही मराठीने अंधेरी महाकाली गुंफा आणि मुलुंड दहिसर केतकीपाडा येथील घोटाळ्याचा पर्दाफाश केला होता. आता विक्रोळी पार्क साईटमध्येही असाच प्रकार घडलाय. पाहूयात या संदर्भातील रिपोर्ट. लोकशाहीकडून म्हाडाच्या घोटाळ्याचा पर्दाफाश. संरक्षक भिंती उभारण्याच्या नावाखाली कोट्यवधी लाटले. भिंती फक्त कागदावरच, नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर. हा आहे मुंबईतील विक्रोळी परिसरातील त्रिलोक सोसायटीचा परिसर. तसं पाहिलं तर डोंगरावर वसलेल्या या परिसरात अनेकांचे संसार आहेत. अनेक पिढ्या इथेच लहानाच्या मोठ्या झाल्या, पण एका दहशतीच्या सावटाखाली. कारण डोंगरावरून कधी एखादा भला मोठा दगड येईल आणि एखादी दरड कोसळेल याची दहशत इथल्या प्रत्येकाच्या मनात कायम असते. यावर उपाययोजना व्हावी आणि संरक्षक भिंती बांधल्या जाव्यात म्हणून इथल्या रहिवाशांनी अनेकदा अर्ज केले, कार्यालयांचे हेलपाटे मारले, पण प्रशासन ढिम्म ते ढिम्मच. उलट गेल्या 8 वर्षांपासून सुमारे 89 संरक्षक भिंती बांधल्याचं फक्त कागदावरच दाखवलं गेलं. धक्कादायक म्हणजे त्यासाठी 19 कोटी रुपयांचा खर्चही दाखवला गेला. लोकशाही मराठीनं त्याचा रियालिटी चेक केला तर दिसलेलं वास्तव वेगळंच होतं. सध्या फक्त 4 ते 5 संरक्षण भिंती आहेत, त्याही अर्धवटच अवस्थेत असल्याचं आम्हाला दिसलं आणि त्याचा खर्च अवघा 10 लाखही झाला नसल्याचं दिसून येतंय.
इथलं त्रिलोक सोसायटी आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी नुसतं कागदावरती संरक्षण भिंत या बांधण्यात आलेल्या आहेत असं दाखवलं जात आहे आणि जवळपास मागच्या 8 वर्षांपासून आतापर्यंत 19 कोटी रुपये जे आहेत मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळाने लाटलेले आहेत.
म्हाडाचं प्रशासन कुंभकर्णासारखं झोपलेलं असल्यामुळे त्रिलोक सोसायटीतील रहिवाशांनी पुढाकार घेत आणि स्वतः पदरमोड करत इथं काही भिंती बांधल्या आहेत.
त्रिलोक सोसायटीमध्ये भिंत अजिबात बांधल्या गेलेली नाहीये आणि जसं सांगताय का 90, 60, 70 भिंत झालेले आहेत, तर आमच्या त्रिलोक सोसायटीमध्ये फक्त 2004 पासून आतापर्यंत फक्त 7 संरक्षण भिंत बांधलेली गेलेली आहे.
आमच्या लेटरला मान्यता मिळून सुद्धा मला वाटतं आज आमच्या इथं संरक्षण भिंत अद्याप झालेली नाही. काल जे अधिकारी आले होते त्यांनी सुद्धा इथे पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं की तुमची भिंत फक्त कागदावरतीच झालेली आहे, परंतु प्रत्यक्ष तुमच्या तिथे काम व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही, हे तुमच्या मी निदर्शनात आणून देतो.
फक्त विक्रोळीच नाही तर मुंबईतल्या अनेक भागांमध्ये भिंती उभारण्याच्या नावाखाली तद्दन खोटे कागदी घोडे नाचवत म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपये लाटल्याचं धडधडीतपणे समोर आलंय. म्हणूनच निव्वळ संरक्षक भिंतीचे खोटे नाटे बुजगावणे उभे करत रहिवाशांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचा पर्दाफाश lokshahi marathi करत राहणार, जोपर्यंत या संरक्षक भिंती उभारून लोकांच्या जीवावरचं संकट टळत नाही तोपर्यंत.
Meenakshi Mhatre, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.